गुड मॉर्निंग, कशा आहात? मजेत. तर आजचा दिवस आहे चौदा चौदा दिवस आहे ना?
चौथा.
चौथा.
हा.
तर आजचा कलर आहे पिवळा.
हम्म.
सासूबाईनी आणि सुनबाईनी सेम सेम साड्या घातल्या जवळ आसपास. तर माझाच कलर थोडा वेगळा आहे, तर नाहीतर आम्ही सगळी तिघं एक सारखं मॅचिंग झालं असतं.
तुझा बरोबर आहे की तुला
पिवळा आहे नाही, खाकी कलर आहे. तर आताच आपण देवीची आरती करून घेतलं आणि आता स्नेहने मस्तपैकी सकाळ सकाळ कशाची भाजी बनवली?
आरती झाली. हम्म. त्या बुवा काढते की.
बुवा काय की डोसक्याचा
पोहा काढ आपलं आहे की नाही. सकाळ सकाळ इकडे बनवलं. ही कशाची भाजी?
ती अं, मम्मीची उपासाची
पण काय, पण ती उपासाची भाजी आहे, पण काय आहे?
शेंगदाण्याच्या
शेंगदाण्याची आमटी.
इकडे बघा शेंगदाण्याची आमटी, इकडे बनवली काय
चला बस. भाकरी,
भाकरी.
भाकरी, आणि इकडे माझ्यासाठी बनवली तिने
Maggi, special Maggi.
Special Maggi बनवली. तर मॅगीची रेसिपी ज्यांना माहित नसली तर मला सांगा कमेंट करून, तर मी सांगतो रेसिपी कशी असते कशी नाही, आहे की नाही मम्मी? चला देवीला निवद दाखवा थोडाफार आणि आपण घेऊया थोडंफार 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 म्हणजे नाश्ता करून, आहे का नाही?
हम्म. घट कसा उगवलाय दाखव की.
गट बघ आमचा हे गट कसं उगवला बघा चौकड.
आज कुठली माळ आहे?
हा
आज माळ ओळख बर कशाची ती?
तुलाच माहिती
तुला माहित नाही का?
आज अं, कशाची माळ?
कशी सांग बरं.
मला मला माहिती,
तू सांग ना, तुला विचारलं सांग.
हा
मला माहिती,
तिला माहिती
नाही, तुला तुला बी माहित नाही.
मला माहिती
माहिती माहिती
हा कशाची?
मखमलीच्या अं, पानांची.
हा मला हीच माहित.
हा, त्याला माहितच नव्हतं, मग माहित करून घ्यायचं होतं.
<laughs>
तर बघा आता सगळी गेलेत आपापल्या कामाला, म्हणजेच मम्मी गेल्यात फिरीला गावामध्ये, काल पण गेलत्या आणि आज पण गेल्यात, आणि त्यांनी पण गेल्या जेऊरला, काहीतरी त्यांचं बँकेचं काम आहे. तर बघा मस्तपैकी असं ऊन पडले बाहेर, ही बघा दारात चमकतंय सगळं. जिमी इथं झोपली. जिमी झोप झोप, काय नाही झोप. इकडं मी मशीनला कपडे लावले तर, आणि पाणी बघा अजून चालूच आहे थोडं थोडं. त्या ड्रम सोडलेलं बघा, आज ड्रम धुवलेला, पण वरती काय जास्त चढत नाही, पाणी कमी कमी यायला लागले, त्यामुळे इथं ठेवलंय बघा. आणि ह्यात मी कपडे लावलेत हे बघा. तर चला बघा आमची कामं अशी चालू राहणार आहेत आता. आणि ऊन मस्तपैकी कडक पडलंय, पाऊस काय आज नाहीये, पण आभाळ येतंय हे बघा.
कसे बघते गोड चालल्यात आणि मेंढर चालल्यात.
लावला का बल्ब?
मग
बघा इथला बल्ब ना आमचा बिघडलेला, ह्यात पाणी शिरलेलं बघा, त्यामुळे ह्यांनी आता बदललाय. आणि इथं ना मंदिरात
भवानी मंदिरात
अं, भवानी आईच्या मंदिरात ना आज संगीत खुर्च्या आहेत, त्यामुळे आम्ही सासू सुना मस्तपैकी नटून थटून चाललोय संगीत खुर्च्या खेळायला.
आता बसले संगीत पुढची चालू आहे मोठ्यांची.
ए अजून दोघी जणी उठा, दोघी जणी.
बघू शकता.
गे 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 गे
हा पुढं हाय हाय की एक.
लास्ट लास्ट राहिली होती र, त्याच्यामुळे वाचले नाही.
वडा वडा. मम्मी तर जाऊन बसल्या बघा. मी पण खेळली संगीत खुर्ची, आता मम्मी जाऊन बसल्या. तर चला वडते मी सगळ्यांना. बघ बसल्या तिथंच येत आता फिरून. आजी जिंकल्या, आजी जिंकल्या बघा.
हॅलो हॅलो,
आता लहान लेकरांना चालू आहे बघा. लहान लेकरांना. विरुंडा घेतला आम्ही.
सुरुवात होत आहे.
आता संगीत खुर्ची झाली, लिंबू चमच्याचा कार्यक्रम चालू झाला. हे बघा लहान मुलांचा आधी आहे का नाही? होय, पण आपण दोघी सासू सुद्धा हारलो.
हरू दे त्याला, काय खेळ आहे या खेळात हार जीत.
बर आम्ही पण आणले बघा, हे बघा
लिंबू चमचा
लिंबू चमचा. ह्यांची तर चलाच्या आधीच लिंबू पडते ती.
त्यांनी धरले ते तसे.
पडते ती लिंबू ह्यांची.
एकामेकाला ढकलायचं नाही.
अरे बघ पडलं पडलं. ही बघा आता हे बसलं इथं.
आबट लागलं काय त्याला.
बघ पडलं.
पडला.
नाही असू द्या, थोडं माग सरका की तुम्ही मग. ए अर्चना माग सर,
बॉल पासिंगची गेम चालू गेली आता. आम्ही दुसरी गेम लिंबू चमचा संपला आता.
लय बी नका कॅच यायचं नाही पडेल खाली, जरा थोडं जवळ जवळ या, कॅच यायचं नाही तुम्हाला परत फास्ट.
संगीत खुर्च्या झाल्यात.
थोडं थोडं अंतर घ्या. हा इथं इथं जास्त झालं. हा बस बस ओके. हा
आताचा गेम बघा लय इंटरेस्टिंग आहे. बायाला जिलबी बांधून खाणार आहेत बघा ही मुलं. आणि यांचं चालू इकडे गाणे म्हणायचं. हे बघा असं मंदिर आहे, सगळे बसल्यात. ह्याच्या सहजच हाताला येतंय. हे बघा थांब गे बाबा.
ए थांबा, हा करा चालू.
का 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 का. गुटली गुटली. त्या हाताला जे नाही ही उंच असून ह्यांना पण नाही तर त्याने हाताने खाल्ली, त्यांनी त्याने हाताने खाल्ली. आता मुलींचा गेम चालू झाला बघा. Thank you. येऊ जिलबी तुम्हाला उपास आहे ना? घ्या एक धर, घे की.
थांबा थांबा, कॅमेरा बंद करा. ए स्टार्ट.
चला गेम भारी मस्तपैकी.
उठून उठून लाव की.
ते घेऊ का हातात?
मग काय हातात घेऊन लाव. चला मस्तपैकी कार्यक्रम झाला, दोघींनी सहभाग घेतला ह्याच्यामध्ये.
मग काय तर जिंकलं एकात पण नाही, पण लय मजा आली खेळायला.
हा तीच
जिंकू नाही तर नाही जिंकू,
मग काय
मजा, सहभाग घेतला पाहिजे
पण खेळायला मज्जा आली.
खेळायचं.
सगळ्या गोष्टी, माहिती आहे का.
भाग घेण्यात महत्व. मग काय तर
तर चला मस्त मजा वाटली. तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा.
किती वाजल्यात पण आता?
हा वाजले असतील, किती वाजले दाखव.
किती वाजले? अकरा.
अकरा वाजले का बघू.
हम्म.
अकरा खरंच झाले, अकरा वाजल्यात.
हे बघा.
चला आता आम्ही चाललोय ते घरी घरी चालत चालत. तिथं जवळ मंदिर आहे, फक्त येडा मारून यायला लागतंय.
हम्म.
मध्ये जरा गवत बिवत असल्यामुळे काय जाता येत नाही. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून तर सांगाच, आणि व्हिडिओला तिथं एंड करतो. शुभरात्री, चला बाय बाय.